रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांनी बऱ्याचदा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष शरद पवारांवर टीका केलेली आहे. बऱ्याचदा वयाचा दाखला देत अजित पवार हे शरद पवारांवर निशाणा साधताना दिसतात आणि कालही त्यांनी अगदी तेच केलं. पुन्हा वयाचा मुद्दा उकरून त्यांनी शरद पवारांवर थेट निशाणा साधलाय आणि याच मुद्द्यावर आता सुप्रिया सुळेंनी अजित पवारांनाही चांगलं सुनावलंय. काय म्हणालात supriya sule, पहा.
सातत्याने साहेबांचं वय काढलं जातं आणि पार्टी करून कोणीच समोरून असं थेट दादांना काउंटर करायला पुढे येत नाही.
पण तुम्हाला सांगू, actually it is so cool. मला विचाराल तर की 84ला पण माणूस एवढा जिद्दीने लढतोय, हा खरं तर आदर्श असला पाहिजे. म्हणजे
हेच दादांची सगळ्यात मोठी अडचण आहे.
अडचण कशाची? आता अडचण कशी होऊ शकते त्याची? तेव्हा अडचण कधी येते? जेव्हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते. दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच ती दादाला हवी आहे ती हवी. पवार साहेब has played a glorious innings. त्यांचा करिअर ग्राफ बघा ना, त्याला मी कोण आहे, मी तर खूपच लहान आहे त्यांचा ग्लोरियस करिअर बद्दल बोलायला.
हेच दादा म्हणतायत की साहेब हट्टीपणा करतायत, तर आमचा एक तुमचा असा एक प्रश्न आहे की दादांचे कोणते कोणते हट्ट साहेबांनी पण पुरवले, ते पण जरा एकदा.
ते मी कशाला सांगू, ते उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत.
दरम्यान काल अजित पवारांनी रोहित पवारांना सुद्धा बच्चा म्हणून एक प्रकारे हिणवलंय आणि याही मुद्द्यावर सुप्रिया सुळेंनी उत्तर देत अजित पवारांना एक प्रकारे टोलाच लगावलाय. नेमकं काय म्हणालात supriya sule, पहा.
दादाच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहेच, कारण दादा आता सिनियर सिटीजन्स आहेत. दादा ऑलमोस्ट 65, त्याच्यामुळे दादा माझ्यापेक्षा 10 नाही नाही, आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
म्हणजे त्या अर्थाने दादांनी निवृत्ती द्यायला हरकत नाही ना मग.
संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलं, त्या संविधानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं, त्याच्यात वयाची अट नाही. Let me complete. तर त्याच्यामध्ये वयाची अट नाही आहे, त्याच्यामुळे दादांनी कधी निवृत्त व्हावं तो दादाचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. एक दुसरं, दादा माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत, त्याच्यामुळे he 65, so he is senior in every sense of the word. आणि 65 is senior citizen, 60 नंतर या देशात सिनियर सिटीजन आहे. ते एक दुसरी मुद्दा. आणि तिसरी गोष्ट, it's nothing wrong in being a senior citizen. माझा नवरा पण सिनियर सिटीजन आहे, he is also 60 यार, ऐसा मत करो, माझा नवरा हे पण आहे 60 यार.
त्याच न्यायाने दादा साहेबांना म्हणतात रिटायर व्हा, मग त्याच न्यायाने तुम्ही दादांना म्हणणार का आता रिटायर व्हा?
नाही नाही, पण माझं नाही नाही, मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करतच नाही, मी माझं माझं आयुष्य जगते. आणि तिसरं, तुम्ही बच्चा म्हणला म्हणून, which is a fact की दादा हा काकाच्या अधिकाराने त्याला बच्चा म्हणला, त्याच्यामुळे तो अधिकार दादाला आहे काका म्हणून. एक पण एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगते की म्हणजे it's an interesting fact की रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
खरं तर कुठल्याही महिलेला तिचं वय विचारू नये असं कायमच गमतीनं म्हटलं जातं, पण राजकारणात सध्या हा कळीचा मुद्दा ठरतोय. किंबहुना या विषयावर कधी राजकारण होईल असं कधी वाटलंही नव्हतं, मात्र तेच आता घडताना दिसतंय. असो, या मुद्द्यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.